नमस्कार, मी संदीप चव्हाण. MAHARASHTRACHI KHABARBAATHमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. कर्नाटकातील राजकीय नाट्याची कोंडी अखेर supreme court ने फोडली. उद्याच बहुमत सिद्ध करा, supreme court चा महत्त्वपूर्ण निर्णय, दोन्ही पक्षांना दिले आदेश. हा तर लोकशाहीचा विजय, supreme court च्या निर्णयावर काँग्रेसने व्यक्त केला आनंद. बहुमत सिद्ध करणारच भाजपचा आत्मविश्वास, 120 आमदारांचा पाठिंबा असल्याचा भाजपचा दावा. कर्नाटकमध्ये सत्ताधारी ठरलेलं धोरण भाजपला गोवा, बिहार, मणिपूर, मेघालयमध्ये भोवण्याची शक्यता. गोव्यात काँग्रेस करणार सत्ता स्थापनेचा दावा, तर बिहारमध्येही आरजेडी करणार राज्यपालांसमोर आमदारांची परेड. भाजपने लोकशाहीचा गळा घोटलाय, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंची जाहीर सभेतून भाजपवर टीका. आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानाकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, एका BSF जवान शहीद तर एक सुरक्षा रक्षक आणि 2 नागरिक जखमी. कर्नाटकातील राजकीय नाट्याची कोंडी अखेर फुटली आहे. supreme court ने ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. भाजपने तिथे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असली तरी आणि राज्यपालांनी त्यांना 15 दिवसांची मुदत बहुमत सिद्ध करायला दिलेली असताना सुद्धा supreme court ने त्यात हस्तक्षेप करत 24 तासांच्या आत बहुमत सिद्ध करण्यास भाजपला, काँग्रेसला आणि जनता दल सेक्युलर या तिन्ही पक्षांना सांगितले. आणि त्यामुळे अपेक्षेप्रमाणे आता उद्या शनिवारी 4 वाजता बहुमत सिद्ध करावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीत 10:30 वाजता या खटल्याच्या सुनावणीस सुरुवात झाली. काँग्रेसतर्फे मनु सिंघवी तर जनता दल सेक्युलरतर्फे कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला, तर भाजपतर्फे मुकुल रोहतगी यांनी आपली बाजू मांडली. मुकुल रोहतगी यांनी भाजपला या बहुमत सिद्ध करण्यासाठी आमदारांची जुळवाजुळव करण्यासाठी, स्वपक्षीय आमदारांची जुळवाजुळव करण्यासाठी थोडासा अवधी हवा होता आणि त्यामुळे त्यांनी किमान 7 दिवसांची मुदत मागितली होती. परंतु supreme court ने त्याला नकार देत तातडीने म्हणजेच शनिवारी 4 वाजता बहुमत सिद्ध करण्याचा आदेश यावेळी दिला आहे. त्याचवेळी हा आदेश देताना supreme court ने इतरही काही महत्त्वपूर्ण आदेश दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये या संपूर्ण बहुमत सिद्ध होईपर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोणतेही धोरणात्मक निर्णय घेऊ नयेत असा आदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्याला पार्श्वभूमी होती ती म्हणजे राज्यपालांच्या कोट्यातून एका अँग्लो इंडियन आमदाराची नियुक्त करण्याचा प्रश्न काँग्रेसने supreme court आसमोर आणला होता आणि त्यावर भाष्य करताना supreme court आने आदेश दिला आहे. तसेच ही निवडणूक जी आहे ही गोपनीय पद्धतीने न होता पारंपरिक पद्धतीने निवडणूक घ्या आणि सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती DCPंवर सोपवलेली आहे. त्यामुळे कडेकोट बंदोबस्तामध्ये कर्नाटकच्या विधानसभेमध्ये शनिवारी 4 वाजता बहुमताचा फैसला होणार आहे. आणि यावरच भाष्य करायला आपल्यासोबत महाराष्ट्राचे मुख्य संपादक विश्वास देवकरजी आहेत. सर, स्वागत आहे तुमच्या चर्चेत. पण चर्चेला सुरुवात करण्याआधी आपण आधी ऐकूया BS Yeddyurappa यांनी supreme court आच्या या निकालानंतर नेमकं काय म्हटलेलं आहे.
We are going to obey the orders of the Supreme Court. Now I will go and discuss with Chief Secretary. Tomorrow I will call for assembly session and other procedures will follow. And I have got 100% confidence we are going to get full majority and we will prove the majority.
BS Yeddyurappa असं म्हणतायत की आम्ही बहुमत सिद्ध करून दाखवू आणि भाजपच्या जे उच्चस्तरीय नेते आहेत त्यांचा तर दावा असा आहे की भाजपकडे 104 नव्हे तर 120 आमदारांचं पाठबळ आहे. आणि या संदर्भात आपण चर्चा करूया. या संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेवर आपण बातचीत करणार आहोत आमचे मुख्य संपादक विश्वास देवकरजी यांच्याकडनं. सर, एक कायद्याचे अभ्यासक म्हणून आज दिवसभरात जे नाट्य आणि जो निवाडा supreme court आने दिलेला आहे या निवाड्यावर काय भाष्य करा?
संदीप, आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये जे आधारस्तंभ आहे, एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशियरी, या तिन्ही स्वतंत्र संस्था आहेत आणि त्या प्रत्येक संस्थेचं स्वतःचं अस्तित्व आहे. ते अस्तित्व अबाधित असल्याचं आज आपण निश्चित म्हणू शकू असा निर्वाळा supreme court आनं दिलेला आहे. म्हणजे 24 तासाच्या आत बहुमत सिद्ध करा हा supreme court आनं दिलेला आदेश हा भाजपवरची आता जबाबदारी आहे आणि काँग्रेस आणि जनता दल धर्मनिरपेक्ष यांच्या समोरचं हे आव्हान आहे. हा राजकीय भाग जसा आहे तसं कायद्याच्या प्रक्रियेमध्ये supreme court आनं आज दोन्ही बाजूंना युक्तिवादाच्या दरम्यान पुन्हा पुन्हा हे विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्ही नेमकं काय सांगता आहात, बहुमत तुमच्या बाजूला आहे असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुमच्या याद्या तपासल्या पाहिजेत. अशीच सुरुवात खरं म्हणजे supreme court आत युक्तिवादाच्या दरम्यान झाली होती. सरकारच्या वतीनं रोहतगी जेव्हा युक्तिवाद करत होते त्यावेळी कोर्टानं थेट असं विचारले, तुमची यादी आम्हाला दाखवा. आता तिथे रोहतगी यांनी supreme court आच्या समोर your honour असं म्हणत आम्ही आमचं बहुमत सभागृहात सिद्ध करू असा युक्तिवाद केला आणि तिथे मात्र मी कायद्याचा अभ्यासक म्हणून असं निश्चित सांगू शकतो की कोर्टानं त्यांचं ते म्हणणं ऐकून घेतानाच हा निकाल ठरवला असावा की मग तुम्ही ते आता सभागृहात 24 तासाच्या आत सिद्ध करा. This is the privilege of our judiciary, they can order in this way. हा आपल्या भारतीय राज्यघटनेमधला अतिशय नितांत सुंदर असा भाग आहे की हा supreme court नं आज दिलेला आदेश हा आपलं अस्तित्व अबाधित आहे हे सांगण्याची घटना खरं म्हणजे घडलेली आहे. याच्यात जर काही वेगळं झालं असतं, म्हणजे आता जे घडलेलं आहे ते घडलेलं आहे, भाजपचं सरकार आता सत्तेत आलेलं आहे, त्यांचा शपथविधी झालेला आहे आणि राज्यपालानं जो निर्णय घेतलेला आहे, म्हणजे एक लक्षात घेऊया आपण की काँग्रेसची याचिका किंवा काँग्रेसचं जे कोर्टासमोर आलेलं जे प्रे आहे, काँग्रेसचं जे म्हणणं आहे ते मुळात पहिलं म्हणणं असं होतं की कर्नाटकामध्ये जे घडतंय ते चुकीचं आहे, आम्हाला आधी निमंत्रण द्यायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी राज्यपालांनी BS Yeddyurappa यांना म्हणजे भाजपला निमंत्रण दिलेलं आहे आणि ही घटना चुकलेली आहे, आम्ही आफ्टर इलेक्शन कोलिशन म्हणून बहुमतात आहोत, त्याचं आमच्याकडे समर्थन आहे, त्याची ही यादी आम्ही राज्यपालांकडे दिलेली आहे, पण तिचा विचार न करता राज्यपालांनी भाजपला फेवर केलेला आहे असा आक्षेप नोंदवणारं हे मूळ प्रकरण आहे. पण त्याच्याऐवजी कोर्टानं साकल्यानं विचार करून, म्हणजे खरं म्हणजे कोर्टानं समन्वय साधण्याचा अतिशय अभ्यासपूर्ण प्रयत्न केला किंवा न्यायाचीही बूज राखताना तुम्ही न्याय मागण्यासाठी आलेला आहात तर आम्ही तुम्हाला न्याय देऊ, पण जी दुसरी स्वतंत्र संस्था आहे लोकशाही प्रणालीमधली, ज्याला आपण लोकप्रतिनिधी गृह म्हणतो, त्याचाही अधिकार स्वतंत्र असतो आणि त्या लोकप्रतिनिधी गृहाच्या अधिकारामध्ये supreme court ला हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे राज्यपालांनी दिलेला निर्णय जो होता तो सुद्धा घटनेच्या चौकटीला अनुसरूनच होता. हे खरं म्हणजे कोर्टानं अधोरेखित केलेलं आहे. Single largest party was the mandate for BJP हे कोर्टाचं पहिल्या आर्ग्युमेंटमधलं स्टेटमेंट होतं 2 दिवसापूर्वीचं, आणि त्याचाच आजही विशेषतः न्यायमूर्ती सिक्री यांनी उल्लेख केलेला आहे की don't claim mandate is for you, असं त्यांनी काँग्रेस आणि JDSला सुनावलेलं आहे. मॅन्डेट भाजपच्याच बाजूला गेलेला आहे. जनादेश जो आहे जो 104च्या संख्येनं भाजपच्याच बाजूला गेलेला होता. तुमचा जो मुद्दा आहे आमच्याकडे बहुमत आहे तर तुम्ही तुमचं बहुमत सभागृहात सिद्ध करा. त्यामुळं कायद्याचा अभ्यासक म्हणून मी असं थेट म्हणेल की कोर्टानं कोर्टाचं काम केलेलं आहे, आता लोकप्रतिनिधी गृहानं म्हणजे विधिमंडळानं विधिमंडळाचं काम करावं. प्रत्येकाला जे वाटतंय बहुमत आपल्या बाजूला आहे तर ते बहुमत आता सभागृहात उद्या सिद्ध होईल. कायद्यानं आज कायद्याचं काम अतिशय प्रशंसनीय केलेलं आहे. संदीप,
सर, जसं आपण म्हणतोय की या विधानसभेमध्ये त्रिशंकू अवस्था असणार याचा एक निकाल जो आहे हा एक्झिट पोलने सुद्धा नजरेसमोर आला होता. 15 मेला मतमोजणी झाली, आज 18 तारीख आहे, म्हणजे 15, 16, 17, 18, 4 दिवस मतमोजणीला झालेच आहेत. आमदारांची फोडाफोडी करायला एवढेसे दिवस भाजपला पूर्णतः पुरे आहेत आणि म्हणून मग सामान्य माणसाच्या मनात आज प्रश्न पडलाय की एवढा सगळा खटाटोप करून काँग्रेस supreme court आत गेली होती जी राज्यपालांच्या अधिकाराला आव्हान देण्यासाठी, परंतु आज जो निर्णय supreme court आने दिलाय राज्यपालांच्या आव्हानाला कुठेही त्यांनी आव्हान न देता तो निर्णय अबाधित राखलेला आहे. येडियुरप्पांचा शपथविधी त्यांनी गृहीत धरलेला आहे आणि शपथविधी झाल्यानंतर बहुमत सिद्ध करण्याची जी प्रक्रिया आहे त्याचा कालावधी 15 वरनं 24 तासांवर आणला आहे. तसं पाहायला गेला तर शपथविधी काल झाला होता, 48 तास भाजपाला मिळालेले आहेत टायमाच्या. मग नक्की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जिंकलं कोण आणि हरलं कोण?
संदीप, खरं म्हणजे भाजपला 30 दिवस सुद्धा मिळू शकले असते. ते राज्यपालांचं डिस्क्रिशन होतं की राज्यपाल असं परिस्थिती जेव्हा निर्माण होते, निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर जर फ्रॅक्चर्ड मॅन्डेट आलं तर मग मुळात एखादी आघाडी जर समोर येत असेल, निवडणुकीच्या नंतर निर्माण झालेली आघाडी, तर त्या आघाडीला निमंत्रित करून बहुमत सिद्ध करण्यासाठी 30 दिवसांची मुदत देणं हा एक ऑप्शन. आणि जो सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे, ज्यांना सर्वाधिक मतं मिळालेली आहेत, सर्वाधिक त्या आमदार किंवा खासदारांची संख्या आहे, अशा स्थितीमध्ये लोकसभेचा विषय असेल तर लोकसभेमध्ये तुमचे खासदार तुमच्या बाजूला नेमके किती आहेत हे तुम्ही महिनाभरात सिद्ध करा असं सांगितलं जातं. कर्नाटक विधानसभा निवडणुकीमध्ये आत्ता जी परिस्थिती निर्माण झाली होती त्या बॅकड्रॉपवरती राज्यपालांनी सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बीजेपीला निमंत्रित करून खरं म्हणजे 30 दिवसांचा सुद्धा अवधी ते देऊ शकले असते, तशी घटनात्मक तरतूद आहे, पण परिस्थिती नाजूक होती. काँग्रेसचा आणि JDSचा आक्षेप असा आहे की राज्यपालांकडे आम्ही आधी जाऊ इच्छित होतो पण आम्हाला वेळ मिळालेली नाही, त्याच्या आधीच त्यांनी भाजपला वेळसुद्धा दिली आणि आमच्या आधीच त्यांनी भाजपला निमंत्रणसुद्धा दिलेलं आहे, इथे आमचा आक्षेप आहे असं म्हणून जेव्हा काँग्रेस आणि JDS कोर्टात गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी जो मुद्दा मांडला होता की हीच घटना जी घडलेली आहे त्याला आमचा आक्षेप आहे, त्याच्यावर कोर्टानं आज विशेषतः दोन्ही बाजूंच्या संदर्भामध्ये आर्ग्युमेंट करत असताना रोहतगी जेव्हा बोलत होते तेव्हा रोहतगींना कोर्टानं याच्यातले काही ज्याला आपण इनडेप्थ ऑब्झर्वेशन्स म्हणूया, ती ऑब्झर्वेशन्स, ती निरीक्षणं नोंदवलेली आहेत की तुम्ही तुमच्या बाजूला समर्थन आहे असं म्हणता आहात तर तुमची यादी दाखवा. त्याच्यावरती रोहतगी जेव्हा म्हटले की हो आमचं समर्थन आम्ही सभागृहात सिद्ध करू, तिथं कोर्टानं अतिशय ज्याला आपण समतल निर्णय किंवा ज्याला आपण बॅलन्स्ड जस्टिस म्हणूया, मी बॅलन्स जस्टिस म्हणतो आहे. आज झालेला निर्णय जो आहे तो बॅलन्स्ड डिसिजन आहे, बॅलन्स जस्टिस आहे आणि तो दोन्ही बाजूंना समाधान होईल अशा पद्धतीनं कोर्टानं दिलेला आहे. आता आपापलं समाधान करण्याची जबाबदारी काँग्रेस, JDS आणि भाजपची सभागृहात आहे. संदीप,
सर, पण जसं आपण पाहिलं की या सगळ्या निकालानंतर सगळ्यात पहिली प्रतिक्रिया आली आहे ती प्रकाश जावडेकरांची. वळूयात या प्रकाश जावडेकरांच्या बातमीकडे. प्रकाश जावडेकर आपल्या ट्विटमध्ये असं म्हणतात की भाजप बहुमत सिद्ध करण्यासाठी तयार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही जिंकणार, आम्ही उद्या विधानभवनात बहुमत सिद्ध करू, असं ट्विट केंद्रीय मंत्री जावडेकर यांनी व्यक्त केलेलं आहे. भाजप एकंदरीत उद्याच्या या बहुमतासाठी पूर्णपणे तयार आहे असं आपण म्हणू शकतो?
असं भाजप म्हणत आहे, पण कोर्टामध्ये जे युक्तिवाद होत होते तिथं आमची जास्त तयारी आहे असं काँग्रेस बोललं आणि कोर्टानं दोन ऑप्शन दिले होते ना की तुमचा मूळ जो प्रश्न आहे राज्यपालांच्या अधिकारा क्षेत्रासंदर्भातला किंवा yeddyurappa यांनाच बोलावलं गेलं याला आमचा आक्षेप आहे, हे मूळ प्रकरण जर प्रोसीड करायचं असेल तर वेळ लागेल, ऑप्शन नंबर 1. आणि तुम्हाला स्वतःला जर कॉन्फिडन्स असेल, तुम्हाला म्हणजे काँग्रेस आणि JDSला, तर तुम्ही 24 तासाच्या आत, तुम्ही म्हणजे दोघांनी पण, म्हणजे भाजपला पण जर विश्वास असेल आणि काँग्रेस JDSलाही जर विश्वास असेल तर तुम्ही दोघे मिळून सभागृहात तुमचं बहुमत सिद्ध करून दाखवा. This is option number 2. असं म्हटल्यावरती पहिल्यांदा जर समोर कोण आलेलं आहे तर ते काँग्रेस समोर आलेलं होतं, भाजप समोर आलेली नव्हती. त्यामुळं आता जावडेकर जे बोलत आहेत आम्हाला कॉन्फिडन्स आहे, तर तो कॉन्फिडन्स त्यांनी कोर्टात का दाखवला नाही? विशेषतः रोहतगी यांनी तो कॉन्फिडन्स दाखवण्यामध्ये अभिषेक मनु सिंघवी म्हणजे काँग्रेसचे वकील यांच्यापेक्षा उशीर का केला हा प्रश्न इथे अधोरेखित होतोय. आता जावडेकर बोलतायत तर ते राजकीय नेते आहेत, ते भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, ते स्वतः मंत्री आहेत आणि कर्नाटकचे ते प्रभारी सुद्धा आहेत. खरं म्हणजे त्यांनी जाऊन कर्नाटकामध्ये निवडणुकीच्या दरम्यान वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. त्यामुळं अंधारात घडलेल्या घटना किंवा पडद्याआडचं जे सूत्रसंचालन असेल त्याचा विश्वास ते कदाचित व्यक्त करत असावेत. संदीप,
नक्की सर. यानंतर राहुल गांधी यांची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. supreme court च्या निर्णयानंतर राहुल गांधींनी कोर्टाच्या निकालाचं ट्विटरवरून स्वागत केलेलं आहे. ते म्हणतात की कोर्टाच्या आजच्या निकालानं हे सिद्ध झालं की राज्यपाल वजुभाई वाला यांचा निर्णय जो आहे हा घटनाबाह्य होता. भाजपकडे बहुमत सिद्ध करण्यासाठी पुरेसं संख्याबळ नाही आहे हे स्पष्ट होत आहे. आता दे पैसे आणि सत्तेचा वापर करतील असं ट्विटही काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी व्यक्त केलं आहे. सर, राहुल गांधीच्या या ट्विटबद्दल तुम्ही सहमत आहेत का? राहुल गांधी असं म्हणतायत की supreme court च्या आजच्या निकालानुसार वजुभाई वाला यांचा निर्णय घटनाबाह्य होता असं वक्तव्य राहुल गांधींनी केलं आहे. supreme court चा आजचा निर्णय आणि राहुल गांधींचं ट्विट काय सांगाल?
राज्यपाल वजुभाई वाला यांचा निर्णय अजिबात घटनाबाह्य नव्हता आणि असं कुठलंही निरीक्षण कोर्टानं नोंदवलेलं नाही, शेरा कोर्टानं मारलेला नाही. जे काही युक्तिवाद दोन्ही बाजूनी झाले त्याच्यामध्ये कोर्टानं अतिशय स्पेसिफिक प्रश्न पुन्हा पुन्हा विचारलेले आहेत की तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स आहे का, यादी दाखवा. मग तुम्हाला जर हा कॉन्फिडन्स असेल तर जा सभागृहात आणि करा सिद्ध स्वतःला. याचा अर्थच असा की कोर्टानं सुद्धा राज्यपाल वजुभाई वाला यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत ते घटनेची बूज राखून घेतलेले आहेत, याच्यावर भाष्य केलं नाही पण कृती मात्र केलेली आहे. एक लक्षात घ्या, जर कोर्टानं आज असा आदेश दिला असता की डिक्लाइन the decision, म्हणजे काल yeddyurappa यांनी जी शपथ घेतलेली आहे ती शपथ बेकायदा आहे असा जर आदेश आला असता तर वजुभाई वाला यांचं वर्तन किंवा यांचा निर्णय किंवा त्यांनी घेतलेली ॲक्शन ती घटनाबाह्य आहे असं म्हणायला स्कोप निर्माण झाला असता. त्यामुळे राहुल गांधी जे वक्तव्य करताहेत ते ट्विट पुरतं सीमित आहे, त्याला खरं म्हणजे रेलेव्हन्स ज्याला म्हणता येईल, अर्थ ज्याला म्हणता येईल त्याला अर्थ नाही.
दरम्यान या बहुमत सिद्ध करण्याच्या चाचणीच्या आधी काँग्रेसच्या हालचालींना वेग आलाय. काँग्रेसनं भाजपला घेरण्यासाठी आता राष्ट्रपतींकडे वेळ मागितली आहे. कर्नाटकच्या सत्ता स्थापनेसंदर्भात राष्ट्रपतींकडे ते तक्रार करणार आहेत. अर्थात आता supreme court चा निवाडा आल्यानंतर सुद्धा काँग्रेस आपल्या भूमिकेवर ठाम राहते की नाही पाहायचं आहे. अद्याप राष्ट्रपती त्यांना वेळ दिलेली नाही, परंतु काँग्रेस राष्ट्रपतींची या संदर्भात भेट घेणार आहे. एकीकडे न्यायालयीन लढाई लढतानाच काँग्रेसने देशव्यापी रस्त्यावर उतरून भाजपच्या विरोधात आघाडी उघडण्याचं ठरलं होतं. कर्नाटकात भाजपने सत्ता स्थापन केल्यानंतर भाजपने लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप करत काँग्रेसनं आज देशभरात एक दिवसीय धरणं आंदोलन पुकारलं आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार आज दुपारी 1 ते संध्याकाळी 5च्या दरम्यान काँग्रेस धरणं आंदोलन करणार आहे. कर्नाटक विधानसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नसताना सुद्धा राज्यपालांनी BS yeddyurappa यांना मुख्यमंत्री शपथविधीसाठी बोलावणं हे अन्यायकारक असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आज supreme court नं स्पष्ट केलेलं आहे की राज्यपालांच्या निर्णयाला तुम्ही आव्हान देणार असाल तर तसं सांगा, पण आज supreme court मध्ये मात्र ऐनवेळी काँग्रेसने आपली भूमिका बदलत बहुमताच्या चाचणीला प्रथम प्राधान्य दिलं आहे. दुसरी ऑफर जी होती supreme court ची त्यांनी स्वीकारली आणि तशा प्रकारचे निर्देशसुद्धा supreme court ने दिलेले आहेत. सर, या सगळ्या प्रकरणानंतर एक शेवटचा प्रश्न तुम्हाला या चर्चेत विचारायचा असं वाटतोय की 24 तासानंतर उद्या 4 वाजता जेव्हा बहुमत सिद्ध करण्याची वेळ येईल, कर्नाटकामध्ये नेमकी काय स्थिती असेल आणि उद्या जरी एकतर BJP जिंकू शकतं किंवा कर्नाटकामध्ये काँग्रेस जनता दल सेक्युलरचं सरकार सत्तेत येऊ शकतं, हे सरकार दीर्घकाळ सत्तेत राहू शकतं?
मी थेट असं भाष्य करू इच्छितो, उद्या काँग्रेस आणि JDS यांचं सरकार, यांचं बहुमत जर सिद्ध झालं तर ते कचकड्यांचं सरकार असेल आणि भाजप जर जिंकला तर भाजप केंद्रातली सत्ता आणि राज्यातल्या सुविधा यांचा वापर करत कर्नाटकच्या जनतेला स्थिर सरकार देईल असं थेट म्हणता येऊ शकेल.
नक्कीच एकंदरीत कर्नाटकमधली राजकीय नाट्य जे आहेत अजून संपलेलं नाही आहे, तर आता अंतिम पर्वात अंतिम प्रवेश जो आहे नाटकातला तो शिल्लक आहे. उद्या काय क्लायमॅक्स होतो यावर सुद्धा आपण नजर ठेवून राहणार आहोत. अर्थात भाजपा, काँग्रेस आणि जनता दल सेक्युलर आपापल्या आमदारांना आपल्यासोबत ठेवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतील. 4 वाजता उद्या फैसला होईल की कर्नाटकात सत्ता कोणाची असेल, यावर आपण नजर ठेवणार आहोत आणि BULLETIN मध्ये इतरही बातम्या आणणार आहोत. पण या BULLETIN मध्ये आपण आता इथेच थांबतोय. पाहत राहा महाराष्ट्र.